हे बघा मित्रांनो, <clears throat> आज आपण शरद किंग डाळिंबी बागेमध्ये आलो आहे. तर ही शरद किंग डाळिंबीची पहिल्या पिकाची झाड आहेत, एक सहा महिन्याची झाड आहेत बघा. त्याची आता छटणी चालू आहे की बाकीची काडी काढून टाकून जी मोजकी पाहिजे तेवढीच काडी राखायचं काम चालू आहे सध्या, कारण ह्या बागेची नंतर जानेवारी महिन्यात माल छटणी करायची. ते अशा प्रकारे छटणी चालू आहे, आपण बघू शकता. तर आता ही छटणी केल्यानंतर एका महिन्यानंतर ह्याला बेसळ डोस शेणखत भरून बागेला पाणी द्यायचं एक महिनाभर. म्हणजे काय होतंय, ते पाणी दिल्यानंतर त्याला पांढरी मुळी चालू होती. खत टाकून बेसळ शेणखत टाकून बेसळ डोस भरून पाणी दिल्यानंतर एक महिनाभर त्याला पांढरी चांगल्या प्रकारे पांढरी मुळी तयार होती. मग पांढरी मुळी तयार झाल्यानंतर नंतर मग आपण ताणाव सोडायची आणि माल छटणी करायची. माल छटणी करून मग डायरेक्ट आपण पाणी द्यायचं, परत काही उकरायचं नाही, काय नाही काय नाही, डायरेक्ट इथरेल मारून पानगळ करून पाणी सोडायचं. मग काय होतंय, कळी भरपूर प्रमाणात निघते आणि कळी भरपूर प्रमाणात निघून सेटिंग पण होती, ती गळत तर नाहीच, नव्याण्णव टक्के गळत नाही ती कळी, कारण पांढरी मुळी ऑलरेडी चालू झालेली असती. आणि काही लोक काय करतात, बाग छटणी करणार, मग छटणी केल्यानंतर मुळ्या खत टाकायसाठी पांढरी मुळी तोडायची, खत भरायचं, बेसळ डोस भरायचं आणि नंतर ना मग का पाणी सोडायचं. मग त्यावेळेस काय होतंय की ती पांढरी मुळी चालू होय, आपली कळी निघायच्या टायमाला पांढरी मुळी चालू होत नाही तोपर्यंत. पांढरी मुळी नाही चालू झाली तर मग काय ड्रॉपिंग कळी निघती, परंतु काय होतं ती ड्रॉपिंग जास्त होती. ड्रॉपिंग जास्त झाल्यानंतर मग सेटिंगला प्रॉब्लेम येतो, मग ती गळी गळणार, परत दुसरी कळी निघाली एक महिना परत पुढं बाग जाते. तसं नाही करायचं, अगोदरच एक महिनाभर सगळं क्लिअर करायचं, बागला खत शेणखत बेसळ डोस भरून घाणगुण काडी काढून, म्हणजे मोजकी काडी ठेवल्यानंतर काय होते, बाकीच्या काडी स्टोरेज तयार होते. स्टोरेज तयार झाल्यानंतर कळी पण स्ट्रॉंग टाकते बाग. स्ट्रॉंग कळी टाकल्यामुळे सेटिंग चांगल्या प्रकारे सेटिंग होऊन ते कळी लांबकी निघून मालची साईज भरपूर होती, गळत नाहीच. असं केल्यानंतर अगोदर पण परत छाटणी झाल्यानंतर खत टाकायचं आणि ते मग ते बरोबर नाही, ते सेटिंग होतच नाही, बाग फेल जाते. नव्वद टक्के तर बाग ती फेल जाते, शक्यतो करून फेल जातात म्हणजे काही एक महिना पुढे जातो, ते आपल्याला परवडत नाही ना शेतकऱ्यांना.
ते अशा प्रकारे करा आणि व्यवस्थित बुरशीनाशक ही व्यवस्थित मारल्यानंतर बाग व्यवस्थित तयार होती. बघा ही नवीन व्हरायटी आलेली शरद किंग, कशी वाटते बघा झाड. काडी एकदम स्ट्रॉंग आहे, काटा भरपूर, मालाची साईज पण भरपूर प्रमाणात होती. अशाच प्रकारे नवनवीन तुम्हाला व्हिडिओ आणखीन डाळिंब बागेत बघायचे असतील तरी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला आणखीन बागेचं नवीन व्हिडिओ बघायला भेटतील, चटणीचं, मालाच्या बागेचंच व्हिडिओ बघायला भेटतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आणखीन पुढील व्हिडिओ सांगणारच आहे आपण औषधाबद्दल पण माहिती. धन्यवाद.